मित्रांनो, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो थेट आपल्या खिशाशी आणि रोजच्या आयुष्याशी निगडीत आहे, म्हणजेच वीज बिल. MSEBच्या विनंतीनुसार महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने म्हणजेच MERC ने 28 मार्चला जो कमी दर लागू होणार असा आदेश जाहीर केला होता त्याला आता तात्पुरती स्थगिती दिली आहे. हा आदेश 1 एप्रिल पासून लागू होणार होता, परंतु त्यामध्ये काही चुका असल्याचं महावितरणने निदर्शनास आणलंय. त्यामुळे जोपर्यंत याचिका निकाली निघणार नाही तोपर्यंत जुनेच दर लागू होणार आहेत. अशात ग्राहकांना दिलासा मिळणार नाहीये. त्यामुळे एकीकडे वक्फ सुधारणा विधेयक आणि दुसरीकडे अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेल्या टॅरिफच्या निर्णयादरम्यान ज्याच्याकडे सर्वांचंच दुर्लक्ष झालं त्याच वीज बिलाचा महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना मोठा झटका बसणार आहे. काय आहे नेमकं प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अपडेट बद्दल सांगायचं झालं तर महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने म्हणजेच MERC ने नुकताच एक निर्णय घेतलाय. या निर्णयानुसार महावितरणने सादर केलेला वीज दर कपातीचा प्रस्ताव आणि त्यावर देण्यात आलेला आदेश तात्पुरता स्थगित करण्यात आला. म्हणजेच आता जोपर्यंत आयोगाचा नवा आदेश येत नाही तोपर्यंत महावितरणच्या ग्राहकांना जुन्याच वीज दराने बिल भरावं लागणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे असं का झालं आणि याचा आपल्याला काय फरक पडणार आहे, तर सांगते. तर झालं असं, काही दिवसांपूर्वी महावितरणने एक प्रस्ताव सादर केला होता ज्यामध्ये त्यांनी वीज दरात 10 ते 30% कपात करण्याची योजना मांडली होती. ही कपात वेगवेगळ्या ग्राहकांसाठी वेगवेगळी होती, म्हणजे घरगुती ग्राहक, उद्योगधंदे आणि इतर व्यावसायिक वापरकर्त्यांसाठी. या प्रस्तावाला मंजुरी मिळाली आणि 1 एप्रिल पासून नवे कमी दर लागू होणार होते. यामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार होता. उदाहरणार्थ, जर तुमचं वीज बिल हे 850 रुपये येत असेल तर नव्या दरानुसार ते 15-20% कमी होऊन 680 ते 700 रुपयांपर्यंत येण्याची शक्यता होती. पण आता हा आनंद फार काळ टिकला नाही, कारण महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने या वीज दर कपातीच्या आदेशाला स्थगिती दिली आहे. याचं कारण असं आहे की आयोगाला या प्रस्तावात काही तांत्रिक आणि कायदेशीर मुद्द्यांवर स्पष्टता हवी आहे. आयोगाचं म्हणणं आहे की जोपर्यंत या सगळ्या गोष्टींची पूर्ण तपासणी होत नाही आणि नवीन आदेश जारी होत नाही तोपर्यंत जुने दरच लागू राहतील. म्हणजे आता तुम्हाला आणि मला जुन्या दरानेच म्हणजेच कपात न झालेल्या दरानेच वीज बिल भरावं लागणार आहे. पण तुम्हाला माहित आहे का, हा निर्णय महावितरणच्या जवळपास 2 कोटी 80 लाख ग्राहकांवर परिणाम करणार आहे. यात आपले घरगुती ग्राहक, छोटे दुकानदार, उद्योगधंदे करणारे लोक सगळेच येतात. उदाहरण द्यायचं झालं तर जिथे तुमचं बिल 1000 रुपये येणार होतं तिथे आता ते तसंच राहणार आहे. म्हणजे जो दिलासा आपल्याला मिळणार होता, कमी झालेलं बिल, थोडा पैसा वाचवण्याची संधी, ती आता तात्पुरती थांबली.
विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसात जेव्हा पंखे, कूलर आणि एसीचा वापर सर्वाधिक वाढतो तेव्हा हे बिल जरा जास्तच जाणवणार आहे. बापरे, म्हणजे उन्हाळ्यात उन्हाची कमी, वीज बिलाची जास्त झळ बसणार आहे असं वाटतंय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सगळं इतकं चांगलं चाललं असताना मध्येच का अडवलं? याचं एक कारण म्हणजे वीज दर ठरवण्याची प्रक्रिया ती खूप गुंतागुंतीची असते. यात अनेक गोष्टींचा विचार करावा लागतो. वीज निर्मितीचा खर्च, वितरणाचा खर्च, सरकारची सबसिडी आणि ग्राहकांना किती दर आकारायचे याचा ताळमेळ. कदाचित आयोगाला असं वाटलं असेल की या प्रस्तावात काही गोष्टी नीट तपासल्या गेल्या नाहीत किंवा त्यात काही चुका आहेत, त्यामुळे त्यांनी हा निर्णय तात्पुरता थांबवलाय. त्यामुळे आता सगळ्यांचं लक्ष maharashtra राज्य वीज नियामक आयोगाच्या पुढच्या निर्णयाकडे आहे. आयोग लवकरच या प्रस्तावाची पुन्हा तपासणी करेल आणि नवीन आदेश जारी करेल. तोपर्यंत आपल्याला जुन्या दरानेच वीज बिल भरावं लागेल. जर आयोगाने पुन्हा कपातीला मंजुरी दिली तर कदाचित आपल्याला मागील महिन्यांचा फरक परत मिळू शकेल, पण तोपर्यंत वाट बघण्याशिवाय पर्याय नाही. तोपर्यंत वीज वापरताना थोडी काळजी घ्या, जेणेकरून वीज बिल जास्त येणार नाही. दरम्यान व्हिडिओ आवडली असेल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.